नवी मुंबईतील महाराष्ट्र स्वराज्य पक्षाचे स्वराज्य सुपुत्र अंकुश सखाराम कदम यांचा कोपरखैरणे येथे वाढदिवस सोहळा आयोजित केला होता. अंकुश बाबा सखाराम कदम यांच्या वाढदिवसानिमित्त आज नवी मुंबईमध्ये भरपूर प्रचंड प्रमाणात प्रवेश सोहळा पार पडला आणि सर्वांनी भरपूर प्रचंड प्रमाणात अंकुश बाबा कदम यांना भेटून वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. अंकुश सखाराम कदम, धनंजय जाधव, भाऊकारण वायकर सर या सर्वांनी खूप छान भाषण करून पुन्हा एकदा विश्वास निर्माण केला. अंकुश कदम, धनंजय जाधव सर, करण वायकर सर यांनी नवी मुंबईमध्ये लोकांच्या सेवेसाठी रुग्णवाहिनी या 24 तासात सेवा मोफत सुरू केली. त्यांचे त्यांनी उद्घाटन केले. या लोकांनी विश्वासाने महाराष्ट्र स्वराज्य पक्षाच्या माध्यमातून नवी मुंबईतून लोकांना सेवेसाठी मदतीचा हात दिला. तसेच या सोहळ्यात महाराष्ट्र स्वराज्य पक्षाचे सरचिटणीस श्री धनंजय जाधव सर आणि करणजी वायकर आणि स्वराज्य पदाधिकारी आणि मान्यवर उपस्थित होते. अजिंक्य महाराष्ट्र न्यूजसोबत प्रतिनिधी गणेश दळवी आणि कॅमेरामॅन दौलत सरवणकर.
ही सेवा चालू करत आहोत.
धन्य धन्य शिवाजी गुण पराक्रमी थोर, केले जरा जरा बाजूनी पाणी दुष्ट मुघला, चढविला स्वराज्याचा इतिहास, कीर्तीचा डंका भिडे गगनास जी, कीर्तीचा डंका भिडे गगनास जी, कीर्तीचा डंका भिडे गगनास जी. आधी नमन करीत भगवती, आधी नमन करीत भगवती, माया सरस्वती द्यावी मदमती, वंदुनी आज तुझ्या चरणा, वंदुनी आज तुझ्या चरणा, वंदुनी आज तुझ्या चरणा. शिवसुनी वर द्याव कवना, कालिकर शाहीर गातो इतिहास जी, कालिकर शाहीर गातो इतिहास जी.
शिवाजी महाराज. ही स्त्री म्हणजे देवळातली देवता मानली जाते. तिच्या पदराला हात लावणारा रांझाचा भर चौकात चौरंगा करणारा राजा म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज की. हर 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 हर. पाहुनी शौर्य तुझ्या पुढे मृत्यू नतमस्तक झाला. माझ्या स्वराज्याच्या मातीसाठी शंभू अमर झाला. छत्रपती संभाजी.